गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली.
माझ्या मामाचं गाव मायेच्या स्पर्शान बहरलेलो, मायेच्या स्पर्शान बहरलेलो आणि निसर्गान फुललेलो. बावशी त्याचं नाव, बावशी त्याचं.
हे भारूड आपल्या समोर घेऊन येत आहेत आठवी अ ब चे विद्यार्थी कुमार परेश मोरे.
फिकीर कशाची नाही रमाची एकवीर पाठीशी हाय. आम्हा फिकीर कशाची नाही रमाची एकवीर पाठीशी हाय.
तर नमस्कार मित्रांनो, मी अनंत पाटील, स्वागत आहे तुमचा आपल्या HPWorld0702. तर भावांनो, आजचा व्लॉग हा ना तो खास असो म्हणजे ट्रेडिशनल आहे. आमचे जे शाळेत आम्ही होतो होतो आज शाळेचा 2 दिवस गेले, 1-2 दिवस गेट टुगेदर होता, स्नेहसंमेलन होता, विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. तर काल माझी विद्यार्थ्यांचा होता, पण आम्ही माजी असून पण त्या दिवशी गेलो नाही, कारण काल विषयच झालो असं की कोणाचं कोण मेळच नाही होतो कोणाचं मित्रांचं. आज तरी शुभमने मयूरने माका फोन केल्यान, शुभमने मेसेज केल्यान, भेटूया. तर शुभमला बोललं चल जाऊया म्हणून. मित्र हत, बघू आता कोण कोण भेटतात. सरांच्या समोर जाऊ तर आमका जाम भीती वाटता बा. आता बघू, भेटले तर भेटू, नाही तर सॉरी सर, सगळे सर जे असतील खरं खरं सॉरी. नक्की नेक्स्ट टाईम भविष्यात आम्ही येऊ. किती वर्षानंतर आम्ही शाळेत जातो आहे, माझ्या मते 4-5 वर्ष ते झाली असतील आता लास्ट टाईम मी शाळेत गेलो आहे तेव्हा. आणि एकदा गॅदरिंगला गेलो वाटतं त्याच्यामध्ये कधीतरी ते गेलो, पण खूप वर्ष पण झाली आहेत ते का. किती वर्षांनी आता आम्ही शाळेत जातो. बघू कोण कोण भेटतात. भेटले तर ब्लॉग पडतलो, नाही भेटले तर भाई इथे आपका एंड. चलो. तसो कार्यक्रम 6 वाजता सुरू झालो आणि आम्ही आता इथं 8:30 वाजता दिले तरी असेच इलो बसलेलो, कंटाळलेलो सगळे मित्र. अक्षयनी पुढे इल्यात, आम्ही पेट्रोल भरूक गेलो. हो, आईस्क्रीम आणि लागला भेंडी, आईस्क्रीमची पब्लिक तर जाम हा. ती बघ कार्यक्रमात काय मजा ती. आमच्या वेळी असा नाही व्हायचा, आमच्या वेळी हॉलमध्ये व्हायचे या अशामध्ये, म्हणजे आमच्या वेळी फक्त, त्याच्या आधी पण व्हायचे आणि त्याच्यानंतर पण होतं, फक्त आमच्या वेळी.
आता यानंतर आपल्या समोर इयत्ता सहावीच्या मुली एक नाटिका सादर करतायत.
हो, कारेकर सर बोलले.
नाटिकेचं नाव आहे सावित्री तू शिक.
कारेकर सर बोलले.
सौ मोरे मॅडम व
असते सगळ्या
कुणी मारलं? ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
ए सावित्री, काय करते? अगं बाळा, रडण्याचा आवाज तिथपर्यंत येतो. हे काय आहे? हे पुस्तक आहे. हे तू वाच आणि समाजामध्ये जनजागृती कर. हो, या वयात जर मी ही पुस्तकं वाचली तर लोक काय म्हणतील आपल्याबद्दल? ते काय मला माहित नाही. हे तू वाचच.
कॉपी उचललं वाटतं.
तुझ्या बाळाला खाली ठेव, तुझ्या शेजारी कोण राहते? संगीताने तुझ्या मुलावर लिंबू फिरवलं आहे. तू चिंता करू नको, तुझ्या मुलाला मी ठणठणीत करणार आहे. फक्त तू माझ्याकडे 4 कोंबडी, 4 नारळ, 10 लिंब, मसाल्याचं सामान आणून ठेव. तुझ्या मुलाला संध्याकाळपर्यंत मी ठणठणीत करतो. हे भस्म घे, त्या मुलाला लाव, तू खा आणि मूल ठणठणीत झालं की उद्या माझ्याकडे ये. जा. ओम फट् स्वाहा, ओम फट् स्वाहा, ओम फट् स्वाहा.
तांबे सर बघू.
अहो नाही, मला एका परपुरुषाच्या हातातून उपचार करायला लाज वाटते. अगं अहो बघा ना, हिचं अंग केवढं थंड झालंय. बघू तरी. अगं ह्या बाळाचं अंग तर थंड झालंय, हाताच्या त्याच्या नाड्या पण झाली. हे बाळ आता आपल्या जगात नाही राहिलं. नाही नाही,
आता मी कोणाकडे बघू? माझे बाळ गेले.
काजी फरसान भरलो माझं सिंधुदुर्ग.
मी पडणार नाही, मी तुका मारीन पण.
आमच्या वैभवशाली कोकणातलो ह्योच खरो स्वर्ग. आमच्या वैभवशाली कोकणातलो ह्योच खरो स्वर्ग. सिंधुदुर्ग म्हटल्यार आठवता, सिंधुदुर्ग म्हटल्यार आठवता तो देवगडचो हापूस आंबो. सिंधुदुर्ग म्हटल्यार आठवता तो देवगडचो हापूस आंबो. हय इल्यार पाहून चाराक, हय इल्यार पाहून चाराक आरावणारो लालो काळो कोंबो. उन्हाळ्यात काळी गोड करंदा, उन्हाळ्यात काळी गोड करंदा गावतात रानातल्या माळात. आणि मिरगा काय चढतत, आणि मिरगा काय चढतत मासे आमच्या वाळात. शिवरायांनी बांधल्यानी, शिवरायांनी बांधल्यानी मजबूत पाणी सिंधुदुर्ग किल्लो. आम्ही खराच भाग्यवान, आम्ही खराच भाग्यवान, जन्म आमचो सिंधुदुर्गात झालो. आमच्या सिंधुदुर्गाची शान असा आमचा दशावतार. आमच्या सिंधुदुर्गाची शान असा आमचा दशावतार. नाटकातलो संकासूर बघूच्या आधी, नाटकातलो संकासूर बघूच्या आधी आम्ही होता थंडयेन गार. म्हणान सांगता येवा एकदा आमच्या सिंधुदुर्गात, म्हणान सांगता येवा एकदा आमच्या सिंधुदुर्गात. आयुष्यभर विसरणार नाही हयल्या पाहुणचाराक, आयुष्यभर विचारणार नाही हयल्या पाहुणचाराक. सकाळ तुझ्या तारेर भरतात किलबिल खंय. इंद्रलोकाचा असो भारी माझ्या मामाचं गाव. मायेच्या स्पर्शान भरलेलो, मायेच्या स्पर्शान भरलेलो आणि निसर्गान फुललेलो. बावशी त्याचा नाव, बावशी त्याचा नाव. डोंगरातना खळखळान पाणी वाहता अगदी 12 मास. डोंगरातना खळखळान पाणी वाहता अगदी 12 मास. कुणी किती म्हटल्यान तरी गाव यो जकास, कुणी किती म्हटल्यान तरी गाव यो जकास. जरी असलो मामाचो गाव ना जाणवलो परकेपणाचो भाव. जरी असलो मामाचो गाव ना जाणवलो एकटेपणाचो अभाव. माणसास थैली सोन्यासारखी, माणसास थैली सोन्यासारखी, खैना येतलो परकेपणाचो अभाव. मोठमोठ्या उद्यानांका लाजवीत असो थैलो निसर्ग. मोठमोठ्या उद्यानांका लाजवीत असो थैलो निसर्ग. आकाशातलो स्वर्ग नाही बघू, आकाशातलो स्वर्ग नाही बघू, पण धरतीवरचो ह्योच करो स्वर्ग, पण धरतीवरचो ह्योच करो स्वर्ग. उंच उंच डोंगर वारो थैलो गारगार, उंच उंच डोंगर वारो थैलो गारगार. आपसूक मन ओढ घेता हृदयात वसलेल्या बावशी गावात, आपसूक मन ओढ घेता हृदयात वसलेल्या बावशी गावात. प्रत्येक ठिकाणी येळोवेळी ज्याचा कृपाछत्र गावावर, प्रत्येक ठिकाणी येळोवेळी ज्याचा कृपाछत्र गावावर.
काय करतो?
पाठीराखो हा सर्वांचो श्रीदेव गांगेश्वर, पाठीराखो हा सर्वांचो श्रीदेव गांगेश्वर. गाव यो प्रख्यात कवींचो अजय कांडर सरांचो, गाव यो प्रख्यात कवींचो श्री अजय कांडर सरांचो. असोच आशीर्वाद रवाने या भाच्यावर तुमच्या सर्वांचो, असोच आशीर्वाद रवाने या भाच्यावर तुमच्या सर्वांचो. धन्यवाद.
कॉपीराईट बसला.
गाडी घे, गाडी घे. माझं ऐकू ना.
कोण इले?
कोण ना गाडी घे म्हणतात.
ही किती कोवळी नार, रूप अनुवार, गोमटी फार, देह सुकुमार, सखी साजनी.
तो म्हणता फोन तरी घेतला नाही तर गाडी तरी घेतला म्हणजे गाडी घे. आणि तो वापर फोन मध्ये.
ही कशी अनोखा पहर, जळाशी लहर, भिडावे सहर, आठवी पहर, खडी खंजिरी.
हा कोण?
ही कशी चमकती बिजली सोनसरी सारखी. ही किती सावळी सजली रुपयामध्ये भिजली. ही कशी रूप तारका, जन चित्त चोर नायिका, नवलेली अलबेली मतवाली.
गाडी काय कामी असेल फिरत माझी कुणी सुरत नाही हट्ट कुणाच्या नजरा. माझी पाठ हाय कोरे, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. बघा तरी अशी मी
व्हिडिओ करता.
गल्यान चैन लाटाची, माडी मोठी आमची काकाची. गल्यान चैन लाटाची, माडी मोठी आमची काकाची. आमची तिची शिवायूच हाय, आमची तिची शिवायूच हाय.
आता माझा व्हिडिओ चालू आहे.
आम्हा फिकीर कशाची नाही, रवाची एकवीर पाठीशी हाय.
तुझी उंची बघतली का?
आम्हा फिकीर कशाची नाही, रवाची एकवीर पाठीशी हाय.
साठी ही पर्वणी आहे. हे भारूड आपल्या समोर घेऊन येत आहेत आठवी अ चे विद्यार्थी कुमार परेश मोरे, कुमार गणेश गावडे, कुमार शुभम तांबे, कुमार दर्शन बांबाडेकर, अमोल वास्तर, ओंकार पाटील, मिहीर कुडतरकर, मयंक कदम, स्वरूप गुरव, प्रेक्षा मेस्त्री, सानवी बोबाटे, कुमारी तनुजा बोबाटे, कुमारी मानसी गुरव. पाटकर सर दिग्दर्शित आपणासमोर भारूड घेऊन येत आहोत. गेली गेली माझी सख्खी बायको गेली.
काय ना.
गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली. राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं वत डोई. हौशे, अगे हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मढवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अहो दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अगे हौशे बोल ना काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, क्रीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायाला गाडी आणू का ग हौशे.
भाऊ ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर, मला वाटत नाही खरं, अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी माझ्या पोर. हौशे हे हौशे उठू नको मला का, मला लय का वाटतंय बघ. त्यात रशी नाही आवरून बांधावर, उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, तिला पाहून माझं अंग झालं या जड, काय करू मी उठते छाती धडधड.
हे बाबा घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय? येडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर, येळ बघा लई झाली, अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे सपनात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला चुरणीला लावू नको आणि तर भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात जाऊ हौशे, इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे, आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साऱ्या सवतीला देणार नाही ग हौशे.
दादा ए दादा, आता बस झालं, लय वेळ झाला बघ. अरे सारे लोक खोळंबलेत, पोटात आग पडली बघ, चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतो येड्यावानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे, नीट सांभाळून जा बरं का हौशे. वापरले. ए बाबा.
वकील बरोबर.
वकील भारी.
तुमच्या बाबांना सांगा.
हे वकील भारी.
अरे अरे, उठा, उठा. मी माफ केलं, माफ केलं तुम्हाला. उठा, माफ केलं. अशी वेडी चूक कधी करायची नाही. एकत्र कुटुंब राहण्याची मजा आहे ना इतर नाही. फक्त माझी एकच इच्छा आहे हा. आता लोकात बघा.
6 महिन्यात काय 9 महिन्यात?
आपले आई वडील आपल्याला लहानाचे मोठे करतात, मग त्यांचा आपल्याला आदर करायला पाहिजे. म्हणून सर्व सांगतात,
सुखी कुटुंब, सुखी कुटुंब.
एकत्र कुटुंब धन्यवाद.